मागच्या तासामध्ये आपण सरकता मध्य कसं काढायचा, त्याच्या पद्धतीने गणित कसं करायचं ते पाहिलं. आज आपण पाहणार आहोत न्यूनतम वर्ग पद्धतीने आपल्याला सरळ रेषीय कल कसा काढायचा, ट्रेंड व्हॅल्यू कसं काढायची हे पाहणार. Least Square Method असं त्याला म्हणतात, ते आपल्याला कसं काढायचं ते पाहणार. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो की खालील माहितीच्या आधारे न्यूनतम वर्ग पद्धतीने कल रेषा माहीत करा. लीस्ट स्क्वेअर मेथडच्या पद्धतीने स्ट्रेट लाईन आपल्याला काढायची. तर तुम्हाला ऑलरेडी परीक्षेमध्ये वर्ष आणि उत्पादन एक्स आणि वाय या संख्या दिलेल्या असतात. या ठिकाणी वर्ष दिले बघा 2011, 12, 13, 14, 15, 16, 17. ओके. आणि उत्पादन दिले आहे 80, 90, 92, 83, 94, 99, 92. हे तुमचं उत्पादन दिलंय. तर सगळ्यात पहिल्यांदा या वर्षाला म्हणायचं एक्स आणि या उत्पादनाला म्हणायचं वाय. ठीक आहे. वर्षाला जरी एक्स नाही म्हटलं तरी चालतं, पण उत्पादनाला मात्र वाय म्हणायचं. की वर्षाची आपल्याला काही कॅल्क्युलेशन करायचं नाहीये, फक्त एकूण किती वर्ष आहेत ते लक्षात घ्यायचं. एकूण 7 वर्ष आहेत म्हणून एन बरोबर 7. त्यानंतर वाय म्हणजे उत्पादन, वाय ची बेरीज करायची, त्याची टोटल करायची, त्याला म्हणायचं समेशन वाय. समेशन वाय किती आलं? 630, म्हणजे 9, 80, 90, 92, 83, 94, 99, 92 यांची काय केली आपण? बेरीज केली, ती 630 आली. त्यानंतर एक्स काढायचा. एक्स कसा काढतात? जसं आपण डीएक्स काढत होतो किंवा डीए काढत होतो तसं डीएक्स काढायचा. म्हणजे वर्षामधली एक संख्या आपल्याला गृहीत धरायची. 2014 ही संख्या आपण काय केली? गृहीत धरली. आणि 2011 मधून 2014 वजा केले, 12 मधून 14 केले, 2013 मधून 2014 वजा केले, तर बघा 2011 मधून 2014 वजा केले तर -3, 2012 मधून 2014 वजा केले तर -2, 2013 मधून 2014 वजा केले तर -1, 14 मधून 14 वजा केले 0, 2015 मधून 14 केले 1, 2016 मधून 14 केले 2 आणि 2017 मधून 14 केले 3. हे आपल्याला एक्स मिळालं. त्यानंतर काय करायचं? या मायनस मायनस वाल्यांची बेरीज करायची, या प्लस प्लस वाल्यांची बेरीज करायची. -6 आली आणि हे +6 आली. -6 आणि +6 काय येतं? उत्तर 0 येतं. म्हणून समेशन एक्स बरोबर 0. त्यानंतर काय करायचं आहे? एक्स चा वर्ग. एक्स चा वर्ग कसा काढायचा? तर एक्स चा वर्ग म्हणजे हा 3 चा वर्ग, 3 चा वर्ग 9, 2 चा वर्ग 4, 1 चा वर्ग 1, 0 चा वर्ग 0, 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4 आणि 3 चा वर्ग 9. आणि आता ह्या एक्स च्या वर्गाची बेरीज करायची. ती कधी आली? ती आली 28. 9 अधिक 4 अधिक 1 14 आणि हे 14, 14 14 28. ठीक आहे. त्यानंतर x आणि y काढायचा. X into y, x into y म्हणजे काय, हा x आणि हा y म्हणजे -3 गुणिले 80 -240, -2 गुणिले 90 म्हणजेच -180, -1 गुणिले 92 म्हणजेच -92, 0 गुणिले 83 0, 1 गुणिले 94 94, 2 गुणिले 99 198, 3 गुणिले 92 276. आता काय करायचं, इथं परत मायनस मायनस वाल्यांची बेरीज करून घ्यायची. वरती मायनस वाल्यांची बेरीज झाली -512 आणि खालच्या प्लस वाल्यांची बेरीज झाली 568. 568 मधून 512 गेले 56 राहील, म्हणून समेशन एक्स वाय बरोबर 56. आता हे सगळं आलेल्या संख्या आपल्याला आपल्या सूत्रामध्ये मांडायच्या, सरळ रेषीय कल स्ट्रेट लाईनच्या सूत्रामध्ये मांडायच्या. सूत्र आहे y0 is equal to a plus bx. आता याच्यातली पहिल्यांदा a ची व्हॅल्यू काढा, मग b ची व्हॅल्यू काढा. A ची व्हॅल्यू काढण्यासाठी a is equal to summation y divided n. Summation y किती आहे 630, n किती आहे 7, म्हणून 630 भागिले 7 बरोबर 90, म्हणजे a ची व्हॅल्यू आली 90, 90. त्यानंतर b ची व्हॅल्यू काढायची आहे. B चं सूत्र आहे summation x y. Summation x y किती आहे 56 आणि समेशन x चा वर्ग म्हणजे summation x y divided summation x चा वर्ग, तो x चा वर्ग आहे 28, म्हणजे 56 भागिले 28 बरोबर 2, म्हणजे b ची पण व्हॅल्यू मिळाली. आता a ची व्हॅल्यू मिळाली, b ची व्हॅल्यू मिळाली. याच्यात राहिला फक्त हा x. हा x म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ह्या इथल्या संख्या आहेत. 2011चे जेव्हा आपण सरळ रेषीय कल काढू तेव्हा -3 ही संख्या ठेवायची, 12ची जेव्हा सरळ रेषीय कल काढू तेव्हा -2 ही संख्या ठेवायची. म्हणजे प्रत्येक वेळेस x ची व्हॅल्यू ही बदलत जाणार त्या त्या वर्षानुसार. बघा y0 is equal to a च्या जागी 90, त्यानंतर b च्या जागी 2, कंसामध्ये x जे आहे तो किती आहे पहिल्या वर्षी -3 आहे म्हणून -3, 90 अधिक 2 कंसामध्ये -3. आता 2 गुणिले कंसातले मधली संख्या -3 यांचा गुणाकार केला तो आला -6, बाहेर आहे प्लस मध्ये आहे -6, प्लस मायनस मायनस म्हणजे 90 वजा 6 बरोबर 84. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरं इथं मग ट्रेंड व्हॅल्यू मध्ये 84 लिहायचं आहे. ओके, तर दुसरं काय करायचं आता याच्यामध्ये बघा, त्यानंतर आपल्याला करायचंय ते म्हणजे आता हे 2 मिनिटांसाठी मोडतो मी. आता दुसरी संख्या काढायची आपल्याला. दुसरी संख्या काढण्यासाठी सेकंड 2012चा काढताना काय होईल सांगा मला पटपट, की 90 अधिक 2 वजा 2.
9 2 2.
आता बघा काय होतं, y0 is equal to 90 अधिक 2 कंसामध्ये मायनस 2, म्हणजे 90 ला 90 अधिक ला अधिक 2 गुणिले 2 4 मायनस 4, म्हणजे 90 मधून मायनस 4 गेले, किती राहिले?
बे बे बेदुनी चार.
86, 86.
86. म्हणजे ट्रेंड व्हॅल्यू मध्ये दुसरी संख्या किती आली? 86. त्यानंतर तिसरं काढायचं आहे. तिसरं कसं काढणार आहे? तर परत तसंच y0 is equal to 90 अधिक 2 कंसामध्ये मायनस 1.
मायनस एक.
आपण तिसरी संख्या काढतोय आणि त्याची x ची जी व्हॅल्यू आहे ती मायनस 1 आहे. मग 90 अधिक 2 गुणिले मायनस 1 तर काय येईल? मायनस 2.
मायनस दोन.
म्हणजे आता 90 वजा 2 म्हणजे 88.
दोन 88.
Y0 y3 म्हणा किंवा y0 म्हणा, ती किती आली? 88. तिसरी संख्या 88 आली. त्यानंतर आपल्याला चौथी संख्या काढायची आहे. चौथी संख्या काढण्यासाठी काय करावं लागेल? चौथी संख्या काढायला की
90 प्लस दोन.
90 प्लस, आता इथं काय आलं?
दोन.
1. त्यात काय येतंय?
शून्य.
0. 0 ही संख्या आहे चौथी x मधली, मग ती 0 ठेवली. 90 ही त्याचं उत्तर येईल. दोन गुणिले 0 0, मग उरले किती फक्त?
शून्य. 90.
90. म्हणून चौथी संख्या आपल्याला मिळाली 9.
90.
पाचवी संख्या सेम पद्धतीने काढायला, 90 अधिक 2 आणि परत काय येईल?
एक.
1. म्हणजे 90 अधिक 2 बरोबर 92, 92.
प्लस 92.
त्यानंतर सहावी संख्या आपल्याला काढायची आहे, ते पण तसंच करायचं आहे.
90 प्लस कंसात दोन
90 अधिक 2 कंसामध्ये 2, तर 90 अधिक 4 म्हणजेच किती?
प्लस दोन चार 94.
94. ठीक आहे, इथं 94. आणि शेवटची संख्या आपल्याला काढायची आहे. शेवटची संख्या काढताना आपल्याला काय करावं लागेल की
90 प्लस दोन
90 प्लस 2 कंसामध्ये 3, 90 अधिक 3 दोन्ही 6 म्हणजे किती झाले?
प्लस दोन कंसात तीन. सहा. 96.
96, 96. हे करून थांबायचं नाही, तर हे आलेले जे ट्रेंड व्हॅल्यू आहे यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज केली तर ती आली 630. बघा y मध्ये काय आलं? समेशन y किती आला? 630.
630.
आणि ट्रेंड व्हॅल्यू पण किती आली? 630.
630.
प्रत्येक वेळेस दोन्ही सेम येईल असं नाही.
कधी कधी तिकडे जी संख्या येते ती संख्या इकडे पण येते, तर कधी कधी त्याच्यामध्ये कमी जास्त आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने ट्रेंड व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की जो पण आपण ज्या पद्धतीने इथे एक्स समेशन एक्स वाय काढला, याच्या पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे ह्या सूत्राचा आहे. या सूत्रामध्ये म्हणजे ए ची व्हॅल्यू काढायची आहे आणि बी ची व्हॅल्यू काढायची आहे. दोन्हीही काढल्यानंतर फक्त एक्सच्या किमती ठेवत राहायच्या आहे. आपला जो एक्स आहे तो -1 असेल, -2 असेल, -3 असेल, जे काय असेल ते ठेवत राहायचे आणि येणारं उत्तर इथं मांडायचं ट्रेंड व्हॅल्यू. अशा पद्धतीने इतकं सोपं 10 मार्काला गणित तुम्हाला परीक्षेला येतं. आलं का लक्षात तुमच्या? Any problem?
Yes sir. नाही सर, काही प्रॉब्लेम.